नमस्कार मित्रांनो, आजची घटना तेलंगणातील आहे. नात्यांमध्ये जेव्हा फसवणूक, विश्वासघात आणि लालसा डोकं वर काढतात, तेव्हा त्याचा शेवट किती भयानक होऊ शकतो याचं उदाहरण म्हणजे ही खरी घटना आहे. लग्नाच्या केवळ चौथ्या दिवशी एका नवऱ्याचा गळा चिरून खून करण्यात आला आणि या रक्तरंजित कटामागे होती त्याचीच पत्नी. शेवटपर्यंत पहा ही थरारक कहाणी. तेलंगणा राज्यातील जोगुलांबा गढवाल जिल्ह्यात राहणारा 30 वर्षीय गुंटा तेजेश्वर राव हा व्यवसायाने जमीन मोजणी करणारा सर्वेअर होता. तो जमिनीचे सर्वेक्षण करून रिपोर्ट देत असे आणि त्यासाठी त्याच्याकडे शासकीय परवाना होता. याशिवाय तो डान्स टीचरही होता. 17 जून 2025च्या सकाळी त्याला एका व्यक्तीचा फोन आला. त्या व्यक्तीने सांगितले की त्याला जमीन मोजणी करून घ्यायची आहे. तेजेश्वरने तात्काळ होकार दिला. काही वेळातच त्याच्या घरासमोर एक कार येऊन थांबली. कारमधून एक माणूस उतरला आणि दरवाजा ठोठावत म्हणाला, आम्हीच तुम्हाला जमिनीचे मोजमाप करण्यासाठी फोन केला होता. आधीच तयार असलेला तेजेश्वर कारमध्ये बसला आणि त्यांच्यासोबत जमीन पाहण्यासाठी निघून गेला. सकाळ गेली, दुपार झाली आणि संध्याकाळ झाली तरी तेजेश्वर घरी परतला नाही. तेव्हा त्याच्या आईने त्याला फोन केला, पण फोन बंद येत होता. घरच्यांनी पुन्हा पुन्हा प्रयत्न केला तरीही मोबाईल स्विच ऑफ होत होता. त्यांनी आजूबाजूला शोध घेतला, पण काहीच ठसे लागले नाहीत. त्यामुळे कुटुंब चिंतेत पडले. पूर्ण रात्र घरच्यांनी व्याकुळतेने काढली. 18 जूनच्या सकाळी मोठा भाऊ तेजवर्धन गढवाल पोलीस ठाण्यात गेला आणि तेजेश्वरच्या बेपत्ता होण्याची तक्रार नोंदवली. त्याने पोलिसांना सांगितले की 17 जूनच्या सकाळी 9:30 वाजता काही लोक त्याच्या भावाला जमिनीचे सर्वेक्षण करण्यासाठी कारमध्ये घेऊन गेले होते. त्यानंतर तो परतला नाही आणि फोन बंद आहे. 21 जून 2025 रोजी आंध्र प्रदेशातील कुर्नूल जिल्ह्याच्या पन्यम परिसरातील सुगलेट्टा भागात नहराजवळ लोकांना एक मृतदेह दिसला. मृतदेह कुजलेला होता. इतकेच नव्हे तर त्यावर किडेही रांगत होते. तात्काळ पोलिसांना कळवण्यात आले. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून मृतदेह बाहेर काढला. मृताच्या हातावर तेलुगूमध्ये अम्मा असे लिहिलेले टॅटू आणि हातात कडा होती. मृतदेहाची अवस्था अतिशय खराब असल्याने ओळख पटवणे कठीण होते. पोलिसांनी आजूबाजूच्या पोलीस ठाण्यांमध्ये आणि शेजारच्या राज्यांमध्ये नोंदवलेल्या बेपत्ता तक्रारींची पडताळणी सुरू केली. त्यातून समजले की 3 दिवसांपूर्वी तेलंगणातील गढवाल ठाण्यात एका युवकाच्या बेपत्ता होण्याची नोंद झाली आहे. पोलिसांनी त्या तक्रारदाराशी संपर्क साधला. तेजेश्वरचे कुटुंबीय घटनास्थळी पोहोचले. त्यांनी कपडे, टॅटू आणि कडा पाहून मृतदेहाची ओळख 30 वर्षीय तेजेश्वर राव अशी पटवली. कुर्नूल गढवालपासून सुमारे 60 किलोमीटर अंतरावर आहे आणि तिथेच तेजेश्वर राहत होता. आवश्यक कारवाईनंतर पोलिसांनी मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. गुंटा तेजेश्वर रावच्या बेपत्ता होण्याची तक्रार आल्यानंतर गढवाल पोलिसांनी त्याचा मोबाईल ट्रॅक करण्याचा प्रयत्न केला, पण घरापासून थोडं अंतर जाताच फोन बंद झाला होता. त्यामुळे पुढील लोकेशन मिळाली नाही. तपासात पोलिसांना सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसले की तेजेश्वर एका सेडान कारमध्ये बसतो आहे, ज्यामध्ये आधीच 3 लोक होते. तेच लोक त्याला कुर्नूलला जमीन मोजणीच्या बहाण्याने घेऊन गेले होते.
तेजेश्वरचा मोठा भाऊ तेजवर्धनला सुरुवातीपासूनच संशय होता की या प्रकरणामागे त्याची पत्नी ऐश्वर्याचा हात असू शकतो. त्याने पोलिसांना सांगितले की लग्नाआधी काही दिवस ऐश्वर्या अचानक घर सोडून निघून गेली होती आणि 3 दिवसांनीच परत आली होती. ही गोष्ट त्याने आधीच तेजेश्वरला सांगितली होती. तेजवर्धनच्या म्हणण्यानुसार लग्नानंतरपासूनच भावाच्या आयुष्यात समस्या सुरू झाल्या होत्या. विशेष म्हणजे तेजेश्वर बेपत्ता झाल्यानंतरही ऐश्वर्याच्या चेहऱ्यावर काहीही चिंता नव्हती. तिने एकही अश्रू ढाळला नाही. उलट ती वारंवार आपल्या खोलीत जाऊन कोणाशी तरी मोबाईलवर लांब लांब बोलत असे. सुरुवातीला पोलिसांनी हा तपास सामान्यप्रमाणे सुरू केला, पण जेव्हा त्यांनी ऐश्वर्याचे कॉल डिटेल्स काढले तेव्हा प्रकरण पलटले. पोलिसांनी तिला चौकशीसाठी बोलावले आणि कॉल्सबद्दल विचारले. ती आधी अनभिज्ञ असल्यासारखी वागत होती, पण पोलिसांनी तिच्यासमोर पक्के पुरावे ठेवले तेव्हा ती घाबरली आणि आपला गुन्हा कबूल केला. ऐश्वर्याने सांगितले की ती आपल्या बँकेत काम करणाऱ्या मॅनेजर व्ही. तिरुमला रावच्या संपर्कात होती. दोघांनी मिळून तेजेश्वरची हत्या करण्याची योजना आखली होती. त्यानंतर पोलिसांनी ऐश्वर्या आणि तिची आई सुजाता यांना ताब्यात घेतले. गढवाल पोलीस ठाण्याचे SI कुमारी श्रीनिवास यांनी सांगितले की CCTV फुटेजमधून कारचा नंबर मिळाल्यानंतर पोलिसांनी कुर्नूलमधून 3 संशयित नागेश, परशुराम आणि राजू यांना अटक केली. चौकशीत त्यांनी उघड केले की बँक मॅनेजर तिरुमला रावने त्यांना इंडियन रुपी 3.5 लाखांची सुपारी दिली होती. त्यापैकी काही रक्कम ॲडव्हान्समध्ये दिली होती. मोबाईल रेकॉर्ड्समधूनही स्पष्ट झाले की आरोपी आणि ऐश्वर्या यांच्यात सतत संपर्क सुरू होता. म्हणजेच ही हत्या पूर्णपणे आखून केलेली होती. चौकशीत समजले की तिरुमला रावने या तिघांना लोन मंजूर करून देण्याचे आमिषही दाखवले होते. त्यांनी सांगितले होते की जर त्यांनी तेजेश्वरला मारले तर त्यांना केवळ 3.5 लाख रुपयेच मिळणार नाहीत, तर लोनही दिले जाईल. जून 17 रोजी नियोजनाप्रमाणे हे तीनही जण ग्राहक बनून तेजेश्वरच्या घरी आले आणि एरावली परिसरातील जमिनीचे मोजमाप करण्याची मागणी केली. गुन्ह्याबाबत अनभिज्ञ असलेला तेजेश्वर त्यांच्यासोबत कारमध्ये बसला. पोलिसांच्या म्हणण्यानुसार पहिली कार एरावलीच्या दिशेने गेली आणि मग NH 44 जवळील वीरापुरम स्टेजवर थांबली. तिथेच ड्रायव्हरच्या शेजारी बसलेल्या तेजेश्वरच्या डोक्यावर मागून वार करण्यात आला. मग त्याचा गळा चिरला गेला आणि पोटात चाकूने वार केला गेला. मृतदेह मागच्या सीटवर ओढून टाकण्यात आला. हत्यानंतर आरोपींचे कपडे रक्ताने माखले गेले. त्यांनी मोबाईलवर ऐश्वर्याच्या प्रियकर बँक मॅनेजर रावला मृतदेह दाखवला आणि नंतर लाश नहरात फेकून दिली. त्यांना वाटले की पाणी मृतदेह वाहून नेईल आणि कोणालाही कधीही कळणार नाही. पण पाण्याचं प्रमाण कमी असल्याने लाश तिथेच अडकून राहिली. काही दिवसांनी लोकांच्या नजरेस पडली तेव्हा ती पूर्णपणे कुजलेली होती. पोलीस तपासात हे समोर आले की ऐश्वर्या आणि बँक मॅनेजर तिरुमला राव यांचे जुने संबंध होते. तिरुमला राव विवाहित असूनही तो ऐश्वर्याच्या प्रेमात गुंतला होता. ऐश्वर्यालाही त्याच्याबद्दल आकर्षण होतं. मात्र घरच्यांच्या दबावाखाली ऐश्वर्याचं लग्न तेजेश्वरसोबत ठरलं. हे ऐकून तिरुमला राव संतापला. तरी सुद्धा ऐश्वर्या आणि तिरुमलामधला संपर्क सुरूच राहिला.
लग्नानंतर ऐश्वर्याला नवऱ्याच्या आयुष्यात जुळवून घ्यायचं नव्हतं. तिच्या मनात अजूनही तिरुमलाच होता. त्यामुळे तिने त्याच्यासोबत कट रचला की तेजेश्वरला हटवायचं. त्यानंतर ते दोघे मुक्तपणे एकत्र राहू शकतील. हत्या झाल्यानंतरही ऐश्वर्या अजिबात घाबरलेली नव्हती. तिचा पोलिसांना सहकार्याचा अभिनय काही काळ पुरला, पण नंतर तिची खरी बाजू बाहेर आली. कॉल डिटेल्सनी सगळं उघड केलं. शेवटी या प्रकरणात ऐश्वर्या, तिची आई सुजाता, प्रियकर तिरुमला राव आणि तीन सुपारी किलर नागेश, परशुराम आणि राजू अशा एकूण 6 जणांना अटक करण्यात आली. ही घटना ऐकून तुमचं मन सुन्न झालं असेल. खरंच, माणसाच्या मनात जर लोभ, स्वार्थ आणि वासना भरली तर तो किती खालपर्यंत जाऊ शकतो याचं हे भयानक उदाहरण आहे. या प्रकरणाबद्दल तुमचं मत नक्की कमेंटमध्ये लिहा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भागात आणखी एका खरी घटना घेऊन भेटूया. तोपर्यंत नमस्कार.